आज मी हरभऱ्या भाजीचा घोयाना करतो. पहिले बाया करत, आज मी बी करतो. पहिले खात जा आम्ही, आता आठवण आली, मग आता मी म्हटलं भाजी आहे तर करावं आज घोयाना. हे थोडीशी भाजी खुडतो, चटणी वाटतो. लय चांगली लागते भाजी, थायावर करून मस्त लागते. आता चालली फुलावर येत. एकदा फुलावर आली की मग काही तोडता येत नाही, तोडा नाही वाटत. आता झाली तोडणं, थोडीशी पाहिजे. लसण काढतो आणि चटणी कुटून घेतो. घोयाण्याला चटणी पाहिजे. हे सांबार, लसण, मिरच्या, मीठ तर कुटून घेतो. चटणी घेतली कुटून. हे आता अशी कुटकाट करतो जराशी, अशी कर लागते. पहिले बाया अशी करत, असे असं घेत आणि अशी चटणी घेत, अशी अशी आणि अशा अशा करून खात, अशा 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 करत. मग आपण आता ह्या खलबत्त्यात आम्हाला ठेचताच करू. बस झाली ठेचणं आता.
आता ही भाजी अशी कुठली खलबत्त्यात, आता हे चटणी कुठली, मग आता हे अशी मिक्स करायची अशी अशी. पहिले सगळीच भाजी करत बाय अशी खुडली की वावरात गेलं की खात. आता हे खलबत्त्यात अशी ठेसठास केली की तिखट मीठ लागते अरे मस्त. या जेवायले. मी आज हरभऱ्याच्या भाजीचा घोयाना बनवला, लय मस्त लागते. मी बनवला असाच तुम्ही बी बनवून पहा आणि खाऊन पहा आणि आम्हाला कमेंट करून सांगा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करण्यास विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. टाटा.